भांडुपमधील नामांकित इंग्रजी माध्यमच्या शाळेत तीन विद्यार्थींचा विनयभंग. शाळेमध्ये लिफ्टच्या कामासाठी आलेल्या कामगाराने भांडुपमधील एका नामांकित इंग्रजी माध्यमच्या शाळेमधील तीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा प्रकार आज शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता उघडकीस आला आहे. गोपाल गोंडा, वय वर्ष सत्तावीस असे या तरुणाचे नाव असून पोलिसांनी या तरुणाला आता ताब्यात घेतले असून अधिक तपास पोलीस करत आहे.
अ, बरोबर, त्या शाळेमध्ये अ, लिफ्ट अ, दुरुस्ती करता एक लिफ्टमन आलेला होता. अ, तर बेसमेंटला ज्यावेळा तो गेला त्यावेळेला तिथं तीन मुली होत्या. तर अ, तर त्या मु- मुलींचं मोलेस्टेशन केलं, एकटं बघत राहणे किंवा एका मुलीच्या पाठीवरून हात फिरवलेले होते.
सर, नेमकी आता पोलिसांकडून काय कारवाई करण्यात आलेली आहे? शाळा प्रशासनाने नेमकी काय करण्यात आली?
शाळा प्रशासना अ, त्याच वेळेला त्या मुली अ, टीचरांच्याकडे गेल्या होत्या. त्यांनी अ, लगेचच कार्यवाही करून पोलिसांना क- कळवलेलं होतं आणि पोलीस तिथं जाताच आरोपीला अ, फिर्यादी अ, मु- अ, मुलींचे एका म्हणजे पीडित मुलीची आई अ, ची एफ आय आर घेण्यात आलेली आहे आणि आरोपीला त्वरित अटक करण्यात आलेली आहे.